हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, शुभ सकाळ सगळ्यांना. तर मी आज वेगळा असा विषय घेऊन आलेले आहे. वेगळा विषय म्हणजे कसं की वेगळ्या विषयावर बोलणार आहे. बीजमाता राहीबाई पोपरे, पद्मश्री पुरस्कार मिळाला आहे त्यांना. आणि थोर शास्त्रज्ञ रघुनाथ माशेलकर यांनी त्यांना बीजमाता ही पदवी बहाल केलेली आहे. अशा राहीबाई पोपरे आता त्या कुणाला माहीत आहेत का नाहीत मला तर काही माहीत नाही, पण मी बरंच त्यांच्याबद्दल म्हणजे ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे. अहमदनगर जिल्ह्यामधील अकोले तालुक्यामध्ये गाव आहे त्यांचं, कोथमाळणी म्हणून गावाचं नाव आहे. आणि शेतकरी कुटुंबामध्ये जन्म झालेला, तिथूनच त्यांना म्हणजे लहानपणापासूनच शेतीची आवड. आई लहानपणीच वारली, त्यामुळं त्यांना जास्त शिक्षण घेता आलेलं नाही, बहुतेक शिक्षणच घेतलेलं नाही त्यांनी. थोडक्यात सांगते मी तुम्हाला, मला जेवढी माहिती आहे तेवढीच मी सांगते तुम्हाला. बरीच बी बियाणे त्यांनी साठवून ठेवलेली आहेत त्यांच्या घरामध्ये, सर्व प्रकारचे. जे आपल्याला वाटतं की हे शेतामध्ये हे उगवलं तर त्याचा प्रसार जास्त होतो, असं आपलं कुरडूची भाजी तुम्हाला माहीत असेल, आम्ही तर खातो कुरडूची भाजी, तुम्हाला माहिती आहे का नाही मला माहीत नाही. तर ती भाजी एवढी उपयोगी आहे ना, ती त्यांनीच त्यांच्या म्हणजे ज्यांनी व्हिडिओ बनवला ना त्या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, मुतखड्यावरती त्याचा उपयोग होतो कुरडूच्या बियापासून. त्यांच्या घरामध्ये आहे ना जेवढं जेवढं औषधी आहे, त्यांनी काय काय कसं कसं पिकवलेलं आहे ते सगळं संपूर्ण त्यांच्या घरात ना दोरीला असं लटकवलेलं आहे. कुठलं कुठलं धान्य, काळं भात, कुठलं ते तांबडं भात, भरपूर प्रकारचे त्यांच्या घरामध्ये धान्य आहेत. मला ती नावंसुद्धा सांगता येणार नाहीत. तो कडूवाल आमच्या गावाकडं पण आहे, कडूवाल तेवढा मी सांगू शकते तुम्हाला. आणि साधा आपला वाल म्हणजे पावटा. आता वाल म्हणलं ना तर कोण कोण बघा त्या घेवड्याच्या ज्या शेंगा आहेत ना त्याला पण कोण कोण वाल म्हणतं, पण आम्ही त्याला वाल म्हणत नाही, आम्ही त्या घेवड्याच्या शेंगाच म्हणतो. तर भरपूर प्रकारचे अशा त्यांनी साठवून ठेवलेल्या बी बियाणे आहेत.
आणि ज्यावेळेस त्यांना पद्मश्री पुरस्कार घेण्यासाठी त्या विधानभवनामध्ये गेल्या गेल्या तर नऊवारी साडी, नाकात एवढी मोठी नथ, पायात चप्पल नाही. तर त्यांना विचारलं का तुम्ही पायात चप्पल का नाही घातली? तर त्यांनी उत्तर काय दिलं, आम्ही घरामध्ये जाताना चप्पल उंबऱ्याच्या बाहेर काढतो, तसंच हे विधानभवन आहे ना ते आमचं घर आहे, तर मी चप्पल बाहेरच काढणार, मी चप्पल आतमध्ये घेऊन कशी येणार? तर अशा ह्या राहीबाई पोपरे, साधं राहणीमान आणि उच्च विचार. आणि कोणी कोणी जर त्यांचे फोटो घ्यायला लागले ना तर त्या काय म्हणतात, माझे फोटो घेऊ नका, माझा अनुभव आहे ना तो घ्या, माझे फोटो तुम्ही घेऊ नका. असे त्यांनी भरपूर अनुभव सांगितलेले आहेत. आणि अजून त्यांच्याकडे का नाही छोटी छोटी मडकी, त्याच्यामध्ये ते राखेमध्ये धान्य ठेवलेलं, परत रांजण आहेत, छोटी छोटी कणगी आहेत. आता मला कसं आहे, मी गावाकडं राहिलेले आहे त्यामुळं मला थोडंफार त्यातलं माहिती आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. आमच्या गावाकडं पण म्हणजे कसं आहे, मसुरा असू द्या किंवा पावटा म्हणजे वाला असू द्या, हुलगे असू द्या, प्रत्येक धान्य जे म्हणजे पेरासाठी ठेवतात नाही का, तर ते राखामध्येच ठेवायचं, तर त्याला किडा लागत नाही, काही नाही, फक्त व्यवस्थित वाळवायचं आणि राखेत ठेवायचं. असं त्यांनी पण त्यांच्या म्हणजे ज्यांनी त्यांची मुलाखत घेतलेली आहे ना तर त्या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. आणि काय झालं तर त्यांना हे पुढं हे कसं सुचलं की हे सगळं साठवून ठेवूया. आणि महत्त्वाचं म्हणजे फक्त शेणखत, ते तुमचं युरिया सुपलाई असलं कुठलंच खत त्या वापरत नाहीत, फक्त शेणखत वापरतात त्यांनी त्यांच्या शेताला, की आपल्या शेताची कस, मातीची कस वाया जाऊ देऊ नये म्हणून फक्त शेणखत वापरतात ते. कसं झालं, त्यांच्या घरामध्ये ना एक लहान मूल जास्त आजारी पडलं. आजारी पडलं तर त्यांच्या लक्षात आलं की हे म्हणजे बाहेरचं जे औषधं फवारतात किंवा जे बाहेरचं जे खत वापरतात त्याचा दुष्परिणाम झालेला आहे, हे त्यांच्या लक्षात आलं ना, तेव्हापासून त्यांनी ठरवलं की आपण फक्त आपल्या शेताला शेणखतच वापरायचं. आपण हे बाहेरचं जे वेगळं जे खत आहे ना, हे युरिया आहे असलं खत वापरायचं नाही. साधी राहणीमान उच्च विचार. नऊवारी साडी नेसणाऱ्या, ते पण नऊवारी साडी आता मी तुम्हाला सांगते, नऊवारी साडी कधी फक्त सणावाराला किंवा काहीतरी कार्यक्रम असला तर कायम वट्याची साडी. आता आमच्याकडं मला माहीत आहे, माझी आई वापरायची त्यामुळं मला ते माहीत आहे वट्याची साडी आणि नऊवारी साडी कासुट्याची, ते मला माहीत आहे, म्हणून मी आपलं थोडंसं वेगळं काहीतरी सांगते तुम्हाला. तर असं साधे राहणीमान, उच्च विचार असे आहेत त्यांचे. भरपूर जणांनी की नाही त्यांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत. मुलाखतीमध्ये पण त्यांनी चांगली चांगली माहिती दिलेली आहे आणि बऱ्याच जणांना त्यांनी चांगलं सांगितलेले आहे की जसं तुम्ही बाहेरचं खत वापरता, युरिया सुपला हे खत वापरता, त्यापेक्षा तुम्ही शेणखत वापरा. म्हणजे शेताची जे कस निघून जातो तो मातीचा कस निघून जाणार नाही. जास्तीत जास्त शेणखत वापरा. अशा ह्या बीजमाता राहीबाई पोपरे. तर कुणाला माहीत आहे का नाही? आणि बऱ्याच दुखण्यांवरती कुठले कुठले उपाय आहेत, बऱ्याच आजारांवरती कुठले कुठले उपाय आहेत ते सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. तर आवर्जून त्यांची मुलाखत बघा. जे शेतकरी लोक आहेत, जे ज्यांच्याकडे जनावरं आहेत ना, तर त्यांनी आवर्जून ते त्यांचे व्हिडिओ बघा. त्यांच्यापासून तुम्हाला छान माहितीच मिळेल, तुमचं नुकसान होणार नाही, उलट तुम्हाला चांगली माहिती मिळेल. म्हणून राहीबाई पोपऱ्यांनी जे व्हिडिओ आहेत त्यांचे ना, ते नक्की आवर्जून व्हिडिओ बघा शेतकऱ्यांना. आणि जे शेतकरी मित्र आहेत त्यांनी सगळ्यांनी त्यांचे व्हिडिओ बघा, त्याच्यातून तुम्हाला चांगली माहिती मिळेल. खराब म्हणजे वाईट असं काही त्यांच्यात नाही मिळणार तुम्हाला. कारण वाघाने जर शेळी धरली किंवा जनावरांना जर त्याचे वाघाचे दात लागले तर त्यासाठी तुम्ही काय करायला पाहिजे ते सुद्धा त्यांनी त्या सांगितलेलं आहे की कुठलं म्हणजे जे वरीच्या तांदळाचा भात शिजवून तो लावायचा, ते त्यांनी सगळे त्याच्यात सांगितलेलं आहे. आवर्जून त्यांचे व्हिडिओ बघा. आणि हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण तुम्ही सांगा. तर हा बीजमाता राहीबाई पोपरे यांच्यावरती मी बनवलेला छोटासा व्हिडिओ आहे. माझ्या शब्दामध्ये थोडंफार इकडं तिकडं झालं असेल त्याबद्दल माफी असावी. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.